जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत सगळं गाव तुम्हाला सलाम करतंय. एकदा का तुमच्या जवळचा पैसा गेला, तुमची प्रॉपर्टी गेली, कोणी विचारत नाही तुम्हाला. एकेकाळी जे तुकारामाला तुका शेठ तुका शेठ तुका सावकार म्हणून ओळखायचे, आज ते डायरेक्ट तुक्या बोलू लागले. एकेरी नावानं बोलत होते. सावकार आला, ए तुक्या कुठे चाललास म्हणे. तुकाराम महाराज म्हटले, आमचं काय, आम्हाला काही काम आहे का काय? आमचं एकच काम, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे, दुसरं काही काम नाही. त्या सावकारानं बोलायला सुरुवात केली, एक काम करतो का म्हणे, माझ्याकडे एक काम आहे. तुकाराम महाराज म्हटले, सांगा ना. एक काम कर म्हणे. त्या सावकाराची जमीन होती, शेतामध्ये त्यांना ज्वारी लावली होती आणि त्या ज्वारीची पक्षापासून राखण करण्यासाठी त्याला कोणतरी गडी पाहिजे होता. त्या सावकारानं सांगितलं, माझ्या शेतामध्ये अं, शेताचं राखण करण्यासाठी एक गडी पाहिजे. तुकोबाराय म्हणले, मी करतो ना, काही हरकत नाही. त्या सावकारानं सांगितलं, तुला मी अर्धा खंड्या ज्वारी देतो म्हणे, ज्वारी झाल्याच्या नंतर माझ्या शेताची राखण कर. फार सुंदर भाव आहे बघा, तुकोबारायांची भक्ती किती निर्मळ होती, किती स्वच्छ होती. सांगितलं नाही, सांगितल्याच्या नंतर त्या सावकारानं, सावकार निघून गेला. तुकोबाराय आपलं दररोज सकाळी उठायचे, आंघोळ वगैरे करायचे, गळ्यात विना, हातात चिपळ्या, अवस्था तीच होती, अवस्था नाही बदलली. अं, शेतात गेले आणि शेतामध्ये ते हे बनवतात बघा, ते काय म्हणतात त्याला, हा आटोळा, आटोळा. हा, आमच्याकडे काय आपल्या भागात काय म्हणतात, नाही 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 बरं ते काय असेल ते तुम्ही आता समजून घ्या बाकी. हा, ते वरती त्या याच्यावरती तुकोबाराय जाऊन बसायचे, भजन करत करत मस्त ते भजन एवढं गोड लागायचं. आणि तुकोबारायचे अभंगच होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आता अशा अभंग म्हटल्यावर ते पक्ष्यांच्या कानावर गेले ना, नेमक्या त्या कणसामध्ये ते दाणे येऊ लागले ज्वारीचे, आणि ते पक्षाने ते ऐकलं, ते मधुर वाटलं, ते बिचारे येऊन बसायचे. बरं तुकोबाराय बी कसे होते माना, त्यांना तिथं बसवलं कशासाठी होतं, त्यांना हाणण्यासाठी, त्या पक्ष्यांना खाऊ न देण्यासाठी, त्यांना परत पाठवण्यासाठी. पण तुकोबाराय त्यांनाच म्हणायचे, ए या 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 बसा, या खा, या बसा, या बसा म्हणायचे. आणि अवस्था तशी होती ना, ते पक्षी यायचे बसायचे. आता त्या ज्वारीच्या कणसामध्ये दाणे येऊ लागले, पाहता पाहता ते कणस भरली, तुकोबा बोलू लागले. ते पक्षांनी विचार केला, काय बाबा आहे म्हणे, सगळेजण आम्हाला हाकलून देतात, पळवून लावतात, कोणी खाऊ देत नाही, हा काय विचित्रच बाबा आहे, आम्हाला बोलवतोय खाण्यासाठी. त्या पक्ष्यांना आनंद झाला, त्यांना मजा वाटू लागली.
ते पक्षी बिचारे यायचे, आपल्या चोचीमध्ये एक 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 दाना घ्यायचे, निघून जायचे. पक्ष्यांचा एक स्वभाव आहे महाराज. तुम्ही आजही बघा, दारामध्ये जर तुम्ही पक्ष्यांना काही खाण्यासाठी टाकलं, स्वभाव आहे पक्ष्यांचा एक. जुन्या काळामध्ये चिमण्या येत होत्या आपल्या दारात, आता चिमण्या राहिल्या नाही, आता पाहायलाच भेटत नाहीत महाराज. त्या मोबाईलच्या टॉवरमुळे याच्यामुळे बरेच पक्षी मेले. काही दिवसांना आपल्याला फक्त फोटोमध्ये दिसणार चिमणी, लाईव्ह नाही दिसणार. त्या पक्ष्यांचा एक स्वभाव आहे, ते पक्षी येतात दारामध्ये आल्याच्या नंतर एकच दाना चोचीत उचलतात. किती? एकच. ते आपल्यासारखे हाव करत नाहीत. हा, एकच दाना चोचीत पकडायचा आणि बुरदिशी उडून जायचं. ते शेतात आलेले पक्षी सुद्धा अगदी तसंच करायचे, आपल्या चोचीमध्ये एक दाना घ्यायचे आणि उडून जायचे. स्वभाव पक्ष्यांचा. पक्ष्यांनी सुद्धा आपले स्वभाव आहे तसे ठेवले. मी नक्कीच म्हणतो स्वभाव असला पाहिजे, चांगला स्वभाव तुमचा आहे तसा ठेवा, पण एखादा जर वाईट सवय, वाईट व्यसन तुम्हाला असेल तर तो स्वभाव तुम्ही नक्की बदला. बरेच दिवस झाले पाहता पाहता आता त्या शेतामध्ये काहीच राहिलं नाही महाराज, एकाही कणसामध्ये धान्य नाही, दानाच राहिला नाही. दाना राहिल्याच्या ना एकही सगळे कणस मोकळे झाले. पाहता पाहता सुगीची वेळ झाली. आता ते सगळे, तो सावकार आला, त्यानं पाहिलं एवढी भरलेली कणस पण सगळी मोकळी होती, काहीच नव्हतं. तुकाराम महाराजाकडे गेला, बोलायला सुरुवात केली, ए तुक्या, मी पाहिलं तेव्हा कणस तर चांगली भरलेली होती रे, आणि आता या कणसामध्ये काहीच नाही आहे. <laughs> तुकोबाराय म्हटले, बाबा कणस भरली होती, मग काय नाही म्हणे, पक्षांनी खाल्ली. सावकार म्हटला, तुला कशाला थांबवलं होतं, तुला कशाला थांबवलं होतं इथं? राग आला महाराज. त्या सावकारानं तुकोबारायची गचुरी पकडली, गचुरी पकडून ओढतच नेलं पाटलाकडं. जुन्या काळामध्ये न्याय करण्यासाठी गावातले पंच पाटील असायचे. त्या पाटलाकडे ओढत नेलं, त्या पाटलासमोर आहे ते सगळं त्या ठिकाणी मांडलं महाराज. आणि मांडल्याच्या नंतर त्या सावकारानं तुकोबा तुकोबारायांकडे पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली, म्हणे माझं जेवढं नुकसान झालंय ना हे सगळं तुला भरून द्यावं लागेल. तुकोबारायांची परिस्थितीच नव्हती ना भरून द्यायची, कारण तोच बॉय एक वेळचं खाण्यासाठी परेशान होता, ते भरून कुठून देणार. पाटलांनी बोलायला सुरुवात केली, म्हणे सावकार सांगा म्हणे तुमच्या शेतात किती ज्वारी झाली असती. आता असं म्हटल्यावर त्याला वाटलं चला एवढीच वेळ हात धुवून घ्यायची, होणार होती दोन खंड्या, पण त्यानं सांगितलं पाच खंड्या.
तुकोबाराय म्हटले, महाराज तुमचं क्षेत्र एवढं नव्हतं, शेत एवढं मोठं नव्हतं की पाच खंड्या ज्वारी दोन खंड्यापुरती झाली असती ज्वारी. नाही म्हणे, दरवर्षी मी तिथं उतार काढतो म्हणे, पाच खंड्या ज्वारी होते. आता हा तुकोबारायांचा स्वभाव महाराज, कोणी काही म्हणू, कोणी शिव्या दिल्या आणि कोणी मारलं तरी त्या बाबाला काही घेणं देणं नव्हतं, विधेय अवस्था आहे. तुकोबाराय म्हटले चला ठीक आहे, पाच खंड्या ज्वारीना. पाटलानं सांगितलं, तुकोबाराय या वर्षामध्ये पाटलाच्या शेतामध्ये, या सावकाराच्या शेतामध्ये जेवढी ज्वारी होणार होती तेवढी ज्वारी तुम्हाला त्यांना परत करावी लागेल. तुकोबाराय म्हटले चला ठीक आहे, पाच खंड्या ज्वारी द्यायची, द्यायची कुठून हो, घरी लेकरांना खाण्यासाठी काही नाही. पण बघा तुकोबाराय तर विधेय होते, काही घेणं देणं नव्हतं, पण भक्ती करत होते, त्या विठ्ठलाला काळजी होती. अरे सगळी रिकामी झालेली कणसं सुद्धा गच्च भरली आणि ज्या शेतामध्ये पाच खंड्या ज्वारी होईल सावकार बोलला होता, त्या शेतामध्ये पंधरा खंड्या ज्वारी झाली महाराज. ज्वारी झाली, पाच खंड्या ठरल्याप्रमाणे त्या सावकाराला नेऊन दिली. पाच खंड्या होती ना तुझी, हे घे पाच खंड्या, दहा खंड्या ज्वारी उरली. पाटील म्हणला आता या दहा खंड्या ज्वारीवर अधिकार माझ्या तुकोबारायांचा आहे. तू सांगितलं होतं ना पाच खंड्या ज्वारी, ही तुझी पाच खंड्या ज्वारी घे, दहा खंड्या ज्वारी तुकोबारायांना परत नेऊन दे. पण तुकोबारायचं अंतकरण पहा. तुकोबाराय म्हटले नको, हे दुसऱ्याच्या शेतातलं आम्हाला नाही पाहिजे, मला किती मिळणार होती, अर्धा खंड्या, माझ्या अर्धा खंड्या मला माझ्या लेकरांसाठी द्या, साडे नऊ खंड्या ज्वारी काय करायचं म्हणे त्या सावकाराला परत नेऊन द्या, त्याच्या शेतातली आहे. लोकांनी बोलायला सुरुवात केली, तुकोबाराय त्यांना दोन खंड्या शेतात होणाऱ्या ज्वारीमध्ये पाच खंड्या सांगितली, पाच खंड्या त्याला भेटली, आता या वरच्या ज्वारीवर अधिकार तुमचा आहे, सांगा याचं काय करायचं. तुकोबाराय म्हटले मला लागत नाही बाबा, मला नाही पाहिजे म्हणे. मग काय करायचं? तुकोबारायांचा विचार किती सात्विक होता पहा. तुकोबाराय म्हटले एक काम करा, आपल्या गावामध्ये विठ्ठलाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे. एक काम करा, या साडे नऊ खंड्या ज्वारीतून जो काही मोबदला मिळेल ना त्या पैशामधून या ठिकाणी आपल्या गावातल्या विठ्ठलाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करा. मायबाप, त्या काळी तुकोबारायानं स्वतःच्या मुलाबाळांचा विचार न करता, कसलाही विचार न करता एवढं उदारत्व दाखवलं आणि विठ्ठलाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून घेतला. सांगण्याचा भाव एवढाच आहे की तुकोबारायचं अंतकरण किती स्वच्छ होतं. तुकोबाराय नुसतं फक्त लोकांनाच म्हटले नाही तुमचे एरवित्त धनन ते मज मृत्तिके समान, स्वतः अगोदर वागले. जुन्या काळातले लोक किती इमानदार होते पहा. आजकाल लय उलट झालंय महाराज. आजकाल आपलं तर आपल्याला पाहिजेच, पण लोकांचं पण आपल्याला पाहिजे. तुम्हाला दोन गमती सांगू का? रामायण आणि महाभारतातला फरक माहिती आहे का तुम्हाला? रामायण आणि महाभारतातला, रामायणातला आणि महाभारतातला फरक सांगतो. रामायणातला फरक एवढा आहे, रामायणामध्ये आपल्याला शिकवलं गेलं भावाचं ते भावाचं, आणि माझं ते सुद्धा भावाचं, याला काय म्हणायचं? कोणाची आठवण झाली का तुम्हाला? हा, कोणाची? हे ढोकबाबाचं बोलणं आहे महाराज. ढोकबाबा रामायण सांगतात, फार सुंदर सांगतात आणि त्यांच्याच मुखातले शब्द आहेत. रामायण कशाला म्हणतात, फार गोड सांगतात ते. अरे भावाचं ते भावाचं आणि माझं सुद्धा भावाचं, याला म्हणायचं रामायण. आणि महाभारत, अरे माझं ते माझं, भावाचं सुद्धा माझं, याला म्हणायचं महाभारत. महाभारत कशामुळे घडलं? भावाची सुद्धा प्रॉपर्टी मला पाहिजे असं कौरवांना वाटलं, पांडवाला राज्य दिलं नाही म्हणून महाभारत झालं. हे आजकालचे लोक आहेत महाराज, एवढे मग्न झाले, एवढे मग्न झाले, एवढे मग्न झाले त्या संपत्तीमध्ये, प्रॉपर्टीमध्ये, बैमान तर झालेच झाले. आज बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं, एक माणूस डॉक्टरकडे गेला. डॉक्टर म्हणे काय झालं? म्हणे पोट दुखतंय. कधीपासून? दोन तीन महिने झाले म्हणे. मोठमोठे दवाखाने केले, चांगल्या चांगल्या दवाखान्यात गेलो, सगळं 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 करून थकलो म्हणे, पण तरी सुद्धा काही गुण आला नाही. त्या डॉक्टरला वाटलं एक दीड महिना तर असं दुखणं नाहीच की बाबा पोट दुखणं, सगळं केलं तरी पण याचं पोट दुखायलंय. मग त्याच्यासोबत एक आलेला थोडं त्याचा मित्र होता, ते डॉक्टरनं त्याला बाजूला घेतलं. म्हणे का रे कधीपासून याचं पोट दुखायले? <laughs> ते म्हणे काही नाही, त्या शेजारच्यानं दोन मजली बिल्डिंग बांधली का तेव्हापासून याचं पोट दुखायलं. बाकी म्हणजे आपली <laughs> आपली नजर फक्त दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर आहे. आपल्याला आपलं तर पाहिजेच, पण दुसऱ्याचं चांगलं झालेलं देखवत अजिबातच देखवत नाही महाराज. मी तर म्हणतो ठेविले अनंत तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. आणि एक सांगू का, तुम्ही किती प्रयत्न करा, किती मरमर करा, किती कष्ट करा, तुमच्या नशिबातलं कोणी चोरू शकत नाही महाराज. जे तुम्हाला भेटणार आहे का ते आप भेटणारच आहे. तुम्ही एखाद्या वेळेस त्याच्यापासून लांब जरी गेला तर ते पळत तुमच्या मागे येणार आहे. आणि एखादी गोष्ट जर तुमच्या नशिबात नसेलच, तुम्ही दिवसभर नाही, तुम्ही बाराही महिने प्रयत्न करा, नाही भेटणार तुम्हाला. नशिबातलं कोणीच नेऊ शकत नाही, कर्म कोणाचं चुकू शकत नाही, प्रारब्धातलं कुठं जात नाही. जे व्हायचं का ते होतच असतं महाराज. म्हणून माणसानं कधीच असा कुठल्या एखाद्या गोष्टीचा अहंकार करू नये. आता काही काही माणसानं संपत्तीचा आकार अहंकार असतो, पैशाचा अहंकार. माझ्याकडे भरपूर पैसा आहे. ज्या माणसानं पैशाचा अहंकार आहे त्यांच्यासाठी सांगतो बघा, कोरोना माहिती आहे तुम्हाला? कोरोना.